शाही तुकडा असा सोनेरी छान रंग यायला पाहिजे अशा पद्धती. थोड्या तुमच्याकडं गुलाबाच्या पाकळ्या वगैरे असतील ना टाकल्या. सर्वांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज बनवायची आहे काय ग कृष्णा? शाही तुकडा. तर लेकींची फरमाईश आहे शाही तुकड्याची आणि त्याच्यासाठी लागणारं जे काही साहित्य आहे ते नाही आहे. तर आता गावात चालली, घेऊन येते साहित्य अगोदर. आणि पनीर वगैरे पण आणायचं होतं. इथं आता झाडांचं रिपोर्टिंग केलं आणि वातावरण दाखवत तुम्हाला. आहा मस्त असं उन्हाळ्याच्या दिवसात इतकं भारी वातावरण झालं, इतकं खतरनाक वाटायला लागले. कधी एकदाचा पाऊस पडतोय भरपूर असं असं वाटतंय. छान ठेव डिकीत आणि दाखवते तुम्हाला आता थोडंसं शक्य तेवढं वातावरण बाहेरचं गावातलं. चला मग माझ्याबरोबर.
हा. आज छोट्या मुलाला खेळायला गेले.
आणि नाही आणि पनीर टिक्का मसाला, काजू पनीर टिक्का मसाला. आलो गावातून जाऊन घेऊन आणि अवतार बघा वाऱ्याने सगळ्या होटावर माती, सगळीकडं माती, चेहऱ्यावर माती चिटकून बसली सगळी. आणि लाईट पण नाही. तुमच्याशी रेसिपी शेअर करायची होती पण लाईट नाही आहे. इकडं बघा असं घेऊन आलो सगळं. लाईट तर गेली आहे परंतु तुमच्यासोबत मला रेसिपी शेअर करण्याचा मोह आवरला नाही. तर शाही तुकड्यासाठी लागणारी चाचणी किंवा पाक म्हणू शकता. पाक म्हणजे आपल्याला याला काय एक तारी दोन तारी वगैरे असा काही पाक बनवावा लागत नाही. तर इथं मी एक वाटी, ज्या वाटीनं एक वाटी साखर घेतली त्या वाटीनंच एक वाटी पाणी असं करून उकळण्यासाठी ठेवलं आहे. आणि लाईट तर नाही आहे आणि हा व्हिडिओ शूट करते मी मोबाईलच्या लाईटवरती. तर इकडे बघा छान अशी जी काही चाचणी करायला ठेवली ती तिलाही उकळी आली. चाचणी उकळून झाली की त्याच्यामध्ये एक वेलायची ठेचून टाकली होती आणि रबडी घट्ट होण्यासाठी काही ट्रिक्स पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
हे बघा, मस्त असं आता दूध आटवून घेतलंय. खरं तर लाईट नव्हती त्यामुळे मला दाखवता आलं नाही. केलं एक वाटी दूध घेतलं आणि त्याच्यामध्ये दीड चमचा कॉर्नफ्लॉवर मिक्स केला आणि दीड चमचा मिल्क पावडर मिक्स केली. कारण विकतचं दूध म्हटलं ना की पटकन ते घट्ट होत नाही, त्याची रबडी तयार होत नाही. हॉटेलमध्ये पण ज्यावेळेस असं काही शाही तुकडा वगैरे करतात ना, ते घट्ट होण्यासाठी कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडर वापरतातच. जर घरचं खरं प्युअर म्हशीचं दूध असेल ना तर ती आटवल्यानंतर एकदम बेस्ट अशी रबडी तयार होते. लाईट गेल्यामुळे तुम्हाला त्या अगोदरची मी प्रोसिजर दाखवू शकले नाही. तर ज्यावेळेस आपण दुधामध्ये एक पंधरा ते वीस मिनटं दूध चांगलं उकळून घ्यायचं आणि उकळल्यानंतर ज्यावेळेस आपण कॉर्नफ्लावर आणि मिल्क पावडरचा घोळ ह्याच्यामध्ये ओततो ना, त्याच्यानंतर बघा आपल्याला हे सतत हलवत राहायचे, नाहीतर मग ते कॉर्नफ्लावर आहे ना पातेल्याच्या बुडाशी बसतो. तर अशा पद्धतीनं केलंय बघा. आणि तुम्ही पण ही ट्रिक वापरू शकता. बरेच जण नुसतं दूध आटवतात, पण एक लिटर दूध ज्यावेळेस विकतचं आटवावं तेव्हा कुठं एखादी वाटी ती रबडी तयार होतीये, म्हणून मग मी ही ट्रिक वापरली आहे. आणि ह्याच्यामध्ये चार चमचे साखर टाकली आहे, ते पण मस्त अशी साखर टाकून सुद्धा मिक्स केले. म्हणजे तुम्हाला जितकं गोड पाहिजे त्यानुसार तुम्ही साखर ॲड करू शकता ह्याच्यामध्ये. आता हे झाले, थंड होण्यासाठी ह्याचा गॅस बंद करते. आणि इकडं जी चाचणी लागणार होती आपल्याला ती सुद्धा अशा पद्धतीनं त तयार करून घेतली. म्हणजे जेवढी साखर तेवढंच पाणी घ्यायचं आणि एक दहा मिनटं उकळून घ्यायचं. थोडंसं चिकट झालं असं चेक करून बघायचं ते चमच्याला घेऊन गॅस बंद करायचा, म्हणजे चाचणी तयार आहे. ह्याला काय आपल्याला एक तारी दोन तारी वगैरे असा पाक वगैरे काही करावा लागत नाही. आता आपण रेग्युलरला जो डोसा वगैरे बनवतो ना तो तवा घेतलाय आणि त्याला थोडंसं असं तूप लावून घेणार आहे बघा. तुम्ही भरपूर तूप लावून पण करू शकता, पण माझ्या पिल्लांना जास्त तुपाचा वास आलेला चालत नाही, त्यामुळं मग हे असं तूप लावून घेणार आहे ह्याच्यावरती. आणि हा मिल्क ब्रेड आहे ना तो असा ठेवून घ्यायचा ह्याच्यावरती आपल्याला. असा सोनेरी रंग येईपर्यंत हा मिल्क ब्रेड छान असा तव्यावरती रोस्ट करून घ्यायचा आहे. तर आता हे बघा ॲट ए टाईम माझे सहा बसलेत. आणखीन थोडंसं तूप लावून घेते ह्याच्यावरती, साईडनं सोडते ह्याच्या, म्हणजे छान. तुम्ही ह्याच्या कडा आहेत ना ब्रेडच्या त्या पण कट करून घेतल्या तर चालतात, पण उगीच काढून वेस्ट घालवण्यात काय मज्जा नाही, त्यामुळे मी कट केल्या नाही. तुम्हाला आवडत नसतील ह्या कडा तर ह्या तुम्ही कट करून काढू शकता, पण ह्या कडा थोड्याशा क्रंची झाल्या ना तर छान लागतात, म्हणून मी ठेवलेत तशाच.
किती कलरफुल दिसतंय.
सर आता उलटून घ्यायला लागले परत एकदा. आता बघा असा सोनेरी छान रंग यायला पाहिजे अशा पद्धतीनं. आता ह्या बाजूला पलटी मारली, अजून आला नाही, तर एक एक परत सोनेरी झाले की काढून घेणार आहे मी. असा सोनेरी रंग आला की काढून घ्यायचेत आपल्याला ब्रेड. हा हा बघा दोन्ही बाजूंनी सेम झालाय. तर आता हा प्लेटमध्ये काढून घेते.
व्हायला लागले एक एक.
हां, जे जे झालेत ते काढून घेतलेत. दुसऱ्या बाजूला अजून लावून घेते. ट्रे घेतलाय आणि ही जी शुगर सिरप किंवा चाचणी म्हणू शकता तुम्ही, तर ही अशी ट्रेमध्येच ओतणार आहे. अगदी झटपट होती बघा ही. आणि माझ्याकडे आता स्टीलचं किंवा काचेचं असं काय नाही आहे, त्यामुळे मग मी थंड झाली आहे ही, नाही तर तुम्ही गरम होत चाल तर गरम गरम नाही ओतायची, थंड होऊ द्यायची. आणि आता ही एक एक ब्रेड आहे ना इथं ठेवून घ्यायचा आहे आपल्याला. हा पण थंड झाले ब्रेडचे तुकडे. आणि हा मिल्क ब्रेड आहे, सँडविच ब्रेड नाही घ्यायचा, शाही तुकड्यासाठी मिल्क ब्रेड घ्यायचा शक्यतो. लगेच हा ब्रेड आहे ना, ही जी आपण चाचणी केली आहे ना ती पिऊन घेतो. आता ह्या साईडला छोटे छोटे तुकडे ठेवते. हा लगेच खालचे जी काय आपलं शुगर सिरप होतं ते ब्रेडनं पिऊन घेतलंय. आता परत एकदा हे जे शुगर सिरप आहे किंवा पाक आहे हा ब्रेडवरती ओतून घेऊया आपण. हे बघा सगळं अगदी मापात झालं. त्याच्यानंतर जी काही आपण ही जी रबडी आहे ना अशी टाकून घ्यायची ह्याच्यावरती, पसरवायची अशी, म्हणजे खाली जास्त सांडणार नाही. आता हे आहे मँगो इमल्शन. हे बघा आता हे राहिलेली जी रबडी आहे ना त्याच्यामध्ये एक पाच ते सहा ड्रॉप मँगो इमल्शन टाकून घेणार आहे. म्हणजे एकीकडं ही आपली साधी प्लेन रबडी शाही तुकडा होणार आणि एकीकडं आपला मँगो शाही तुकडा तयार होणार आहे. इमल्शन टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचे. मिक्स केले. आता मिक्स केल्यानंतर आता ह्याच्यावरती टाकायचेत आपल्याला ड्रायफ्रूट. हे अशा पद्धतीनं कट करून घेतलेत, पिस्ता, बदाम आणि काजू. थोड्या तुमच्याकडं गुलाबाच्या पाकळ्या वगैरे असतील ना टाकल्या तर आणखीन छान.
एकाच गुलाबाला होत्या आणि मगाशी आणायला पाहिजे होते, ते आणल्या नाही, विकत मिळतात की.
शाही तुकडा तर अप्रतिम असा झाला होता. मँगो शाही तुकड्यावरती आंब्याचा सीझन आहे तर तुम्ही छोटे छोटे कट करून आंब्याचे तुकडेसुद्धा टाकू शकता आणि अनेक फ्लेवरचे शाही तुकडे तुम्ही बनवू शकता, जसं की रोज फ्लेवर आहे, पिस्ता फ्लेवर आहे. तुमच्या आवडीच्या फ्लेवरचा इसेन्स आणून तुम्ही या पद्धतीचा शाही तुकडा घरच्या घरी अगदी मस्त असा बनवू शकता. अशा पद्धतीनं जे काही ड्रायफ्रूट्स कट करून घेतले होते ते टाकले. तुमच्याकडं गुलकंद वगैरे असेल तरी पण तुम्ही शाही तुकड्यावरती टाकू शकता, जेणेकरून काजू गुलकंद शाही तुकडा होऊ शकता आणि विविध नावं देऊ शकता. आजची ही छोटीशी छानशी रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सपोर्टमुळेच मी आज इथपर्यंत आहे, त्यासाठी मनापासून धन्यवाद. नंतर भेटू.